नमस्कार, मी सौ अरुणा दत्तात्रय थोरात, जिल्हा परिषद सदस्य. ताई, तुम्ही ही पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेत माझ्या मुलाला जे तुम्ही धमक्या देता त्या कशासाठी देता? तुम्ही कारखान्याच्या मिटिंगला गेला होता वार्षिक सभेला, तिथं तुम्ही पाहिलं काय घडलं काय झालं ते पाहिलं, ते जे झालंय ते तुम्ही स्वतः पहा आणि मग तुम्ही त्या मुलाला दम द्या. कारण जेव्हापासून आम्ही सर्वजण एकत्रच होतो, देवदत्ताही निकम एकत्र होते, स्वामी पण आणि आता मी पण त्याच क्षेत्रात आहे. तर आपले सगळ्यांचे एकत्र एका विचाराने आपण सर्वजण एकत्र फिरत होतो आणि निलेश स्वामी हा काही दम देणारा किंवा धक्काबुक्की करणारा, मारामारी करणारा मुलगा नाहीये. हे निकमला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. आमच्या घरातली संस्कृती अशी नाहीये. आणि ज्या टायमाला मी जिल्हा परिषदमध्ये निवडून आले त्या टायमाला तुम्हाला माझं कुटुंब तर माहिती आहे. माझ्या कुटुंबात कोणाला काटा जरी टोचला तरी माझं अख्खं कुटुंब एकत्र येतं. माझ्या घरात तुम्ही जेवढ्या पत्रकार परिषदेला महिला आणल्या त्याच्यापेक्षा डबल महिला आहेत माझ्या घरात. आज 20 महिला एका टायमाला तिथं नागापूरला येतील आणि तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर विचारतील. कारण माझं कुटुंब जेवढं तुम्ही पाहता तेवढं कमकोज नाहीये आणि आम्ही काही कोणाचा भ्रष्टाचार केलेला नाहीये की आम्ही काही लबाडीने लुबाडीने घेतलेलं नाही, कष्टाने कमवलेले. सकाळी 5 वाजता आमचे सर्व जेंट्स दुकानावरती जातात, हॉटेल धंदा करतोय हे तुम्हाला पण माहिती आहे आणि अख्ख्या आंबेगाव तालुक्याला, महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे आम्ही काय करतोय आणि काय राहतोय. माझे पती जिल्हा परिषद होते, शरद बँकेत संचालक आहे, कधी कोणाचा एक रुपया घेतलेला नाहीये आणि आम्ही भ्रष्टाचार पण केलेला नाही. तुम्ही असे आरोप आमच्या कुटुंबावरती लावू नका आणि माझ्या पुतण्याला धमकी द्यायची परत पुन्हा प्रयत्न करू नका, नाहीतर माझ्या कुटुंबातील सर्वजण, सर्व महिला एकत्र येऊन तुमच्या घरी येऊन तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल.